कथेचं नाव कृतार्थ, लेखक कल्लापा ज्योतिबा पाटील. काय करावं बरं, काही सुचना. अशा द्विधा मनस्थितीत असलेला कृष्णा हा विचार करत होता. आपण शेतकऱ्याचं पोर, मी मास्तर व्हावं म्हणून बापानं डीएडला पाठवलं. डीएड होऊन 3 वर्ष सरली, नोकरीचा पत्ता नव्हता. शेवटी वाट पाहून पाहून परवा कुठं पोस्टानं नोकरीचं पत्र आलं आणि नेमकं आता सुचना काय करावं असा विचार करत दारात बसलेल्या कृष्णाला दारासमोरून जाणाऱ्या निळकंठ गुरुजींनी पाहिलं. 10 वर्षापूर्वी रिटायर्ड झालेले हे गावातील जुने जाणते अनुभवी निळकंठ गुरुजी शांत आपल्यातच गुंतलेल्या कृष्णाला पाहून निळकंठ गुरुजी म्हणाले, अरे कृष्णा, असं का बसलास? अरे कसली काळजी करतोयस? तसं भानावर येत कृष्णानं गुरुजींना नमस्कार केला आणि मनावरचा ताण मोकळा करत आपली द्विधा मनस्थिती सांगितली. तसं गुरुजी म्हणाले, हे बघ कृष्णा, शिक्षकाची नोकरी केलास काय आणि पोलिसाची नोकरी केलास काय, दोन्ही देशसेवाच आहेत. पण शिक्षक होऊन तुझ्या हातून घडलेले अनेक विद्यार्थी तुला हात जोडतील, वंदन करतील, नमस्कार करतील. आणि जर पोलीस झालास तर एखाद्या अपराध्याला, गुन्हेगाराला पकडलास तर तोही तुला मला सोडा, मी चूक केली नाही, मी अशी चूक पुन्हा करणार नाही असं म्हणत तुला तोही हात जोडीलच. मग आता तूच सांग, कोणता हात तुला जोडून घ्यावंसं वाटतात ते? असं म्हणून निर्णयाच्या वाटेवर कृष्णाला सोडून निळकंठ गुरुजी घरी निघून गेले. आणि खरोखर कृष्णानं शिक्षक होण्याचा निर्णय घेतला. कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यात कृष्णा शिक्षक म्हणून दुर्गम भागातील एका शाळेत रुजू झाला. रुजू झालेल्या शाळेत मुलं रमत नव्हती, त्यांना शिकण्यात रस नव्हता. पण आपण या गावात नुसती नोकरी म्हणून करायची नाही, तर सेवा म्हणून करायची. या गावाचा कायापालट करायचा, इथं आपण बदल घडवायचा या निश्चयानं कृष्णा गुरुजी कामाला लागले. त्याच गावात राहायला लागले. त्या विद्यार्थ्यांसाठी सारा वेळ द्यायला लागले. खेळ कला शिकवता शिकवता त्यांच्यातच रमले.
आतापर्यंतचे विद्यार्थी चौथीनंतर शाळा सोडून पोटासाठी पुणे, मुंबई गाठायचे. एखादा दुसरा गावापासून 7-8 किलोमीटरच्या शाळेत जाऊन तिथं शिक्षण घ्यायचा. पण दारिद्र्य आणि उत्पन्नाच्या साधनाअभावी तोही विद्यार्थी मधनं सोडायचा. ही परिस्थिती पाहून कृष्णा गुरुजीचं मन सुन्न व्हायचं. यातून मार्ग काढत कृष्णा गुरुजींनी 5वी ते 7वीचं वर्ग हे टप्प्याटप्प्यानं सुरू केलं. त्या गरिबी अज्ञानी माणसांना शिक्षणाचं महत्त्व पटवून सांगितलं. सगळ्याच गोष्टी सांगून होत नाहीत, स्वतः त्याग करावा लागतो, प्रयत्न करावे लागतात. ते गुरुजींनी सुरू ठेवलं. त्यांच्या अविरत प्रयत्नातून या दुर्गम भागातील विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत चमकायला लागले, खेळात चमकायला लागले, शाळेचं रुपडं बदलायला लागलं. तशी कृष्णा गुरुजीची सगळीकडे वाहवा सुरू झाली. अशा काळातच गुरुजीचं लग्न झालं. योगायोगानं डीएड झालेली मुलगी वैजयंती हिच्याशी विवाह सोहळा पार पडला. तिलाही शेजारच्या गावात शिक्षिका म्हणून तिथं नोकरी मिळाली. मी आता सुखात पडलो म्हणून कृष्णा गुरुजी निवांत राहणारे नव्हते. त्यांनी गावचे सरपंच, पोलीस पाटील, जुनी जाणती माणसं गोळा केली आणि गावासमोर एक प्रस्ताव ठेवला. मंडळी, मला वाटतं आपण गावात हायस्कूल सुरू करावं. तुम्हाला काय वाटतं? तेव्हा सरपंच म्हणाले, अहो गुरुजी, अहो हे काय एवढं सोपं वाटतं का? अहो त्याला वर्ग खोल्या, शिकवायला शिक्षक, खर्चाला पैसं, अहो हे सारं कुठून उभं राहायचं? देहानं भारावलेले गुरुजी त्यांना सांगायला लागले, हे बघा मंडळी, आता कसं स्वराज्य उभं करायचं असं शिवाजी महाराजांनी म्हणलं असतं तर ते स्वराज्य उभं राहिलं असतं का? हे बघा, एकेतून सर्वांच्या सहकार्यातून गावात हायस्कूल सुरू करूया. या मुलांनी तर किती दिवस चालत जाऊन शाळा शिकायची, अर्धवट शिक्षण किती दिवस सोडायचं? हे बघा, मुलीही पुढचं शिक्षण घेतील. गुरुजी सांगत होते. लोकांना हा ज्ञानाचा मार्ग पटत होता. त्यातच एक जण म्हणाला, गुरुजी तुम्ही पुढं होऊन हे सारं निभवायचं आणि कागदपत्राचं काय ते तुम्ही बघायचं, आम्ही सारीजण तुमच्या पाठीशी आहे. हा, एवढ्या पाठबळावर गुरुजींनी त्या गावात हायस्कूल सुरू केलं. ते सुरळीत सुरू झालं. गुरुजींना 2 मुलं झाली. ती त्याच गावच्या शाळेत शिकली. ही दोन्ही मुलं मुळातच हुशार होती. आई वडिलांचं मार्गदर्शन, त्यांचे संस्कार, ती शिष्यवृत्ती नवोदय परीक्षेत चमकली. पुढं नवोदय विद्यालयात शिकून पुढील शिक्षणाला बाहेर गेले. गुरुजींच्या कार्याची, माणसं जोडण्याची, शिक्षकांचा प्रश्न सोडवण्याची शैली पाहून त्या तालुक्यानं त्यांच्याकडे शिक्षक संघटनेचं तालुकाध्यक्ष पदही दिलं. गुरुजींनी सेवा काळात पदवीपर्यंत शिक्षण घेऊन पदवीधर शिक्षक बनले. तसेच ते जिल्हा शिक्षण समितीवर सदस्य म्हणून प्रतिनिधित्व करायला लागले. पत्नी शिक्षिका वैजयंतीलाही दोन्ही मुलं नवोदय विद्यालयात गेल्यानंतर त्यांना भरपूर वेळ मिळत होता. त्या वाचन करत, विद्यार्थ्यांचा जादा तास घेत, शाळेसाठी जादा वेळ देत. त्या शाळेत त्यांनी आपल्या कामातून आपला एक वेगळा ठसा उमटवला. असेच एकदा तालुका स्तरावर शिक्षकांची आढावा बैठक शिक्षण सभापती, गट विकास अधिकारी यांनी घेतली होती. त्यामध्ये सभापती म्हणाले, कृष्णा पाटील गुरुजी, तुमची मुलं इंग्लिश मीडियमला पाठवत असाल तर इतरांच्या मुलांना मराठी शाळेकडे पाठवा म्हणून कसं सांगणार तुम्ही? काय उपयोग? अशानं मराठी शाळा कशा टिकणार? एवढं ऐकून कृष्णा गुरुजी गप्प बसले. तर ते कसले शिक्षक नेते? आणि सत्य असताना गप्प राहणं हा अन्याय सहन करण्यातलाच प्रकार असतो. एवढ्या शिक्षक समूहात उठून गुरुजी नम्रपणे म्हणाले, हे बघा साहेब, तुम्हाला कोणीतरी चुकीची माहिती दिली किंवा तुम्ही विना अभ्यास प्रश्न करताय. यावर कुणालाही न सांगता परस्पर साहेब कृष्णा गुरुजीच्या पूर्वीच्या शाळेत गेले. विद्यार्थी जनरल रजिस्टर तपासलं. त्यात त्यांना गणेश कृष्णा पाटील आणि पाटील या दोन्ही मुलांनी पाचवीपर्यंत शिक्षण घेतल्याचं तिथं दिसून आलं. खात्री वजा होताच ते काहीच बोलले नाहीत. मात्र ऑगस्ट अखेर त्यांना एक पत्र आलं. आपण शिक्षण क्षेत्रासाठी दिलेल्या योगदानाबद्दल आणि राबवलेल्या विविध उपक्रमाबद्दल आपल्याला या वर्षाचा आदर्श शिक्षक पुरस्कार येत्या 5 सप्टेंबरला प्रदान करण्यात येतोय. त्यानंतर मिळालेल्या पुरस्कारामुळं कृष्णा गुरुजी मोठ्या जोमानं कामाला लागले. विद्यार्थीप्रिय, समाजप्रिय, शिक्षकप्रिय पतीच्या आदर्शातून वैजयंतीबाई सुद्धा विद्यार्थी घडवण्याच्या पवित्र कार्याला झोकून देऊ लागल्या. वैजयंतीबाईंनी अनेक विद्यार्थी शिष्यवृत्ती नवोदय परीक्षेत गुणानुक्रमात आणल्यामुळं, शाळेचा कायापालट केल्यामुळं त्यांनाही पती पाठोपाठ काही वर्षातच आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त झाला. आता गुरुजींची दोन्ही मुलं शिकून मोठी झाली. गणेश हा परदेशात रसायनशास्त्र संशोधक म्हणून कार्यरत आहे, तर दुसरा उच्च शिक्षण घेऊन पुणे येथे एका कंपनीत अधिकारी आहे. कृष्णा गुरुजी सेवानिवृत्त होऊन 4 वर्ष झालेत. ते आता समाजकार्य, शिक्षक संघटनेच्या माध्यमातून शिक्षकांसाठी मदत कार्य करत असतात.
कृष्णा गुरुजींच्या पत्नी वैजयंतीबाई या वर्षी मार्च अखेर नोकरीतून सेवानिवृत्त होणार होत्या. त्यांच्या सेवानिवृत्तीपर निरोप समारंभ मोठ्यानं करायचं नियोजन हे फेब्रुवारीपासूनच सुरू झालेलं. प्रमुख पाहुणा म्हणून कोणाला बोलवायचं, कोणाच्या हस्ते बाईंचा सत्कार करायचा, निमंत्रण पत्रिका किती आणि कशा काढायच्या, शालेय फेटे किती आणायचं, जेवणावळीला काय काय करायचं, मंडप स्पीकर यांची व्यवस्था ही कशी लावायची, मनोगतात काय बोलायचं, अशी तयारी सुरू होती. बाईंच्या विद्यार्थ्यांनी, शाळेतल्या शिक्षकांनी आदर्श शिक्षिका वैजयंतीबाई गौरव ग्रंथ असा गौरव ग्रंथ काढायचा असंही नियोजन सुरू होतं. बाईंचा मुलगा गणेश हा तर आईच्या सेवानिवृत्त निरोप समारंभाला आधीच 8 दिवस परदेशातून गावी येणार होता. गोविंदानंही गावी येण्यासाठी रजा ठेवली होती. सारीकडे एक उत्साहानं वातावरण तयार होत होतं. तर वैजयंतीबाईंना आपण विद्यार्थ्यापासून मार्च अखेर दूर होणार याची हुरहुर लागून राहिली होती. सारी जय्यत तयारी सुरू होती आणि मार्चचा पहिला आठवडा उजाडला. कोरोना विषाणूनं भारतात प्रवेश केला होता. इतर देशात जानेवारी फेब्रुवारीमध्येच थैमान घातलेल्या कोरोनानं मार्चमध्ये आपली पावलं ही भारताकडे वळवली होती. साऱ्या भारताला जगणं मुश्किल करून टाकलं. साऱ्या जनतेला दार बंद केलं. डॉक्टर, परिचारिका, पोलीस अशा अनेकांना रात्रंदिवस कामाला लावलं. हा जीवघेणा विषाणू भारताला विषारी विळखा घालत होता. आता कुठला आला वैजयंतीबाईंचा तो सेवानिवृत्त निरोप समारंभ. शाळा, कॉलेज, कार्यालय, दुकानं सारं सारं बंद. सारा भारत बंद झाला. लॉकडाऊन झाला. मार्च अखेर नियोजित हा समारंभ अखेर रद्द झाला. बाईंना आपला कार्यक्रम रद्द झाल्याचं वाईट वाटण्यापेक्षा माझ्या देशबांधवांचं चाललेलं जीव पाहून त्यांचा जीव कासावीस होत होता. अनेकांना झालेल्या विषाणूबाधेपासून वाचवण्यासाठी चाललेल्या यंत्रणेची ती धावपळ, ती तळमळ वैजयंतीबाईंना अस्वस्थ करत होती. तर अनेक जण या विषाणूला बळी पडू नयेत म्हणून प्रत्येक जण स्वतःला घरात कोंडून घेत होता. हे पाहून वैजयंतीबाईच्या जीवाचा कोंडमारा होत होता. त्याने आपला सेवानिवृत्त निरोप समारंभ हा विषय डोक्यातून काढून टाकला होता. त्यांच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त देश ही दिसत होता. मला मला माझ्या समाजासाठी काय करता येईल, मला माझ्या देशासाठी काय करता येईल या विचारात असताना परदेशात असणारा गणेश याचा फोन आला. तो भारताची स्थिती विचारत होता, माहिती घेत होता. तो तिकडून बोलायला लागला, ए आई, हे बघ, तुला आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळाला, तुझा सन्मान झाला.
मी सोहळा पाहण्याची इच्छा असून सुद्धा तो पाहण्याचं भाग्य मला लागलं नाही आणि म्हणून मी ठरवलं होतं तुझ्या सेवानिवृत्तीच्या निरोप समारंभाला एक आठवडा आधी उपस्थित राहायचं, जय्यत तयारी करायची, मोठ्या उत्साहात डामडौलात कार्यक्रम पार पडायचा, डोळं भरून तुझा सत्कार पाहायचा, तुझं कौतुक ऐकायचं, तुझ्या विद्यार्थ्यांचं प्रेम पाहायचं होतं आणि आई तुझं मनोगत ऐकायचं होतं. पण बघ ना ग, मीच दुर्भाग्य आहे, या कोरोनानं देश हातरून टाकलाय. आई, आता मला येता येणार नाही, मी काय करू? मुलाची तळमळ, देशप्रेम, भावनिकता ते सगळं पाहून आईलाही रडू आलं. आपलं रडू आवरत त्या म्हणाल्या, हे बघ गणेश, तू आणि तुझी तुझ्या कुटुंबाची काळजी घे. अरे वाईट वाटून घेऊ नकोस. हे बघ, ही वेळ नाही आपला सत्कार करून घेण्याची, निरोप समारंभ करून घेण्याची. अरे ही वेळ आहे देश वाचवण्याची, देशातील लोकांचं प्राण वाचवण्याची, त्यांच्यासाठी देशासाठी मला काहीतरी करायचंय. हे ऐकता ऐकता मध्येच गणेश म्हणाला, ए आई, आई, हे बघ, आपण देशासाठी ना काहीतरी करू शकतो. सांग आई, आपण काय करूया? तसं डोळ्यात पाणी आणून आई म्हणाली, हे बघ, आता आपण घराबाहेर पडून काहीच मदत करू शकत नाही. कोरोना नियंत्रणात आणण्यासाठी आर्थिक मदत करू शकतो आणि मला ती मदत करायची आहे. आईची निस्सीम देशभक्ती, दुसऱ्यांसाठी काहीतरी करण्याची तळमळ पाहून तोही म्हणाला, आई, मलाही माझ्या आईसाठी देशासाठी मदत करायची आहे. सांग ना आई, तुझ्या सेवानिवृत्तीनिमित्त मी काय करावं? तुझी काय इच्छा आहे? मी करणार, मला सांग. वैजयंतीबाई बोलायला लागल्या, गणेश, आम्ही या कोरोना संसर्ग नियंत्रणाखाली आपत्ती निवारणासाठी 50,000 रुपये प्रधानमंत्री कोशामध्ये पाठवत आहे आपल्या देशासाठी. असं बोलता बोलता त्यांचा आवाज कातर झाला. तसं गणेश तिकडून म्हणाला, आई, मी तुझा आहे, या भारत मातेचा आहे. अगाई, तुम्हीच मला मोठं केलात. तुझ्या सेवानिवृत्तीनिमित्त मी सुद्धा 50,000 रुपये देशासाठी पाठवतो. तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. असं म्हणत त्यानं मोबाईल बंद केला. मोबाईलवरचा संवाद ऐकून वैजयंतीबाईंना कृष्णा गुरुजी म्हणाले, वैजयंती, आपला मदत करण्याचा निर्णय दोन्ही पोरांनी चांगला उचलून धरला आणि खरंच त्याचा अभिमान वाटतो मला. संकट समयी मदतीचा हात पुढं करणाऱ्या, दातृत्व सिद्ध करणाऱ्या, आदर्श पुरस्कार घेऊन आदर्श घालून देणाऱ्या वैजयंतीबाईंचं, कृष्णा गुरुजीचं, त्यांच्या संस्कारात वाढलेल्या गणेशचं, गोविंदचं सारीकडे कौतुक व्हायला लागलं. दुसऱ्या दिवशी सकाळी वर्तमानपत्रातील लाख मोलाच्या जीवांसाठी लाखाचं दान या ठळक बातमीतील वैजयंती, कृष्णा आणि त्यांच्या कुटुंबियांनी रद्द केला सेवानिवृत्त कार्यक्रम. कोरोना नियंत्रणासाठी दान देऊन राबवला अनोखा उपक्रम. यावेळी वाचताना कृष्णा गुरुजींना आज आपलं जीवन कृतार्थ झालं असं वाटायला लागलं, असं वाटायला लागलं.